आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएसी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएसी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
B S C The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. जगातील सर्वात उंच पुलाचे पंतप्रधानांनी केले उद्घाटन. जगातील सर्वात उंच पूल समजल्या जाणाऱ्या चिनाब नदीवरील पुलाचे उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केले. रियासी जिल्ह्यातील चिनाब पुलाचे उद्घाटन हा सोहळा लक्षवेधी ठरला होता. हा पूल चिनाब नदीवर बांधला गेला आहे आणि जगातील सर्वात उंच रेल्वे पूल मानला जातो. हा पूल उधमपूर श्रीनगर बारामुल्ला रेल्वे लिंक प्रकल्पाचा एक महत्त्वाचा भाग आहे. जेव्हा पंतप्रधान मोदींनी चिनाब नदीवरील जगातील सर्वात उंच रेल्वे आर्च पुलावर तिरंगा फडकवला, तेव्हा तो केवळ उद्घाटन समारंभ नव्हता, ते भारताच्या सार्वभौमत्वाचे, स्वावलंबनाचे आणि धोरणात्मक सामर्थ्याचे एक शक्तिशाली प्रतीक होते. उद्घाटन समारंभात पंतप्रधान मोदींनी याला विकास आणि विश्वासाचे प्रतीक असे वर्णन केले. तसेच हा पूल देशाच्या एकतेचे, प्रगतीचे आणि संकल्पाचे प्रतीक असल्याचेही त्यांनी म्हटले आहे. त्याचबरोबर ऑपरेशन सिंदूरमुळे पाकिस्तानला पराभवाची सतत आठवण होत राहील, असा हल्लाबोल देखील पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केला. एलॉन मस्क यांच्या स्टारलिंकसाठी दूरसंचारचा परवाना मंजूर. टेस्लाचे सीईओ एलॉन मस्क यांच्या स्टारलिंक कंपनीला देशात सॅटेलाईटद्वारे इंटरनेट सेवा पुरवण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. केंद्रीय दूरसंचार मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया यांनी याबाबतची महत्त्वाची माहिती माध्यमांशी बोलताना दिली. त्यावेळी ते म्हणाले की भारतात सेवा पुरवण्यासाठी परवाना मिळवणारी स्टारलिंक ही तिसरी सॅटेलाईट इंटरनेट कंपनी असणार आहे. यापूर्वी भारतीच्या वनवेब आणि रिलायन्स जिओला दूरसंचार विभागाकडून सॅटेलाईट परवाना देण्यात आला आहे. येत्या काही दिवसात स्टारलिंकला तिसरा परवाना दिला जाणार आहे. परवाना दिल्यानंतर स्पेक्ट्रमचं वितरण केलं जाणार आहे. देशात उपग्रह दूरसंचार सेवा वेगानं आणि पूर्णपणे कार्यरत होणार आहेत. भारतातील इंटरनेट ग्राहकांची संख्या लक्षणीयरित्या वाढेल अशी मला खात्री आहे, असंही त्यांनी सांगितलं.
बकरी ईदच्या निमित्ताने बकरी बाजारात मोठी उलाढाल. बकरी ईदच्या निमित्ताने बेळगावमधील बकरी मंडई आणि विविध भागातील बकरी बाजारात शुक्रवारी मोठ्या प्रमाणात खरेदी विक्री झाली आहे. बेळगाव शहराच्या अनगोळ, वडगाव आणि शहापूरसह ग्रामीण भागातील मुस्लिम बांधवांनी शहराच्या विविध भागासह बकरी मंडई आणि इतर ठिकाणी जनावरांच्या खरेदीसाठी मोठ्या प्रमाणात गर्दी केल्याचे दृश्य दिसून आले आहे. या निमित्ताने बाजारात मोठी उलाढाल झाली आहे. शनिवार दिनांक सात रोजी बकरी ईद असल्याने या दिवशी कुर्बानीसाठी बोकडांची खरेदी विक्री केली जाते. बकरी ईदनिमित्त निपाणीतील बकरी बाजारात देखील मोठ्या प्रमाणात बकऱ्यांची खरेदी विक्री झाली असल्याची माहिती हाती आली आहे. यासाठी लहान मोठी हजारो बकरी विक्रीसाठी आणण्यात आली होती. त्यामुळे व्यवहाराला मोठी गर्दी झाली होती. कोगनोळी टोलनाक्यावर वादंगामुळे काही काळ तणाव. पुणे बेंगळुरू राष्ट्रीय महामार्गावरील कोगनोळी टोलनाक्यावर शुक्रवारी सकाळी दहा वाजता काही काळासाठी तणावाचे वातावरण पाहायला मिळाले. याबाबत माहिती अशी की पुणे बेंगळुरू राष्ट्रीय महामार्गावर कोगनोळी येथे असलेल्या टोलनाक्यावरून आसपासच्या दोन किलोमीटरवर असणाऱ्या गावातील चारचाकी वाहनधारकांना टोल वसूल केल्याशिवाय प्रवेश देत देण्याची गरज आहे. मात्र तसा प्रवेश देत नसल्याने गेल्या अनेक दिवसांपासून या प्रश्नी आसपासच्या गावातील वाहनधारकांची समस्या निर्माण होत आहे. या टोलनाक्यालगत असणाऱ्या गावातील अनेक वाहनधारकांना शेतीसंबंधी किंवा अन्य कामासाठी टोल पास करावा लागतो. पण हा टोल पास करत असताना प्रशासनाने टोल भरल्याशिवाय प्रवेश दिला जाणार नाही अशी भूमिका गेल्या काही दिवसांपासून घेतली आहे. त्यामुळे हा वाद उद्भवला. तसेच जोरदार वादावादी झाल्यानंतर या ठिकाणी तणावाचे वातावरण निर्माण झाले. यापूर्वी केंद्रीय वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी लोकसभेत यासंदर्भात घोषणा केली आहे. तसेच स्थानिकांना टोल आकारला जाऊ नये अशी सूचना देखील केली आहे. मात्र टोलच्या अधिकाऱ्यांकडून वसुलीचा बडगा लावण्यात येत असल्यामुळे वादाचा प्रसंग उद्भवला होता. आता शनिवार दिनांक सात रोजी तोडगा न निघाल्यास पुन्हा एकदा आंदोलन छेडण्यात येईल अशी माहिती येथील रहिवाशांनी दिली आहे. ठळकवाडी हायस्कूलमध्ये पर्यावरण दिन साजरा. येथील एस के सोसायटीच्या ठळकवाडी हायस्कूलमध्ये गुरुवारी जागतिक पर्यावरण दिनाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाला प्रारंभी मुख्याध्यापक आर आर कुडतुरकर यांनी कार्यक्रमाचे उद्घाटक एस वाय प्रभू यांचे स्वागत केले. पर्यावरण दिनाचे औचित्य साधून शाळेतील पर्यावरण मंडळ व विज्ञान मंडळाच्या वतीने पर्यावरण जागृतीसाठी टिळकवाडी परिसरात रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. रॅलीचे उद्घाटन शाळेचे माजी विद्यार्थी व स्कूल कमिटी चेअरमन प्राचार्य एस वाय प्रभू यांनी केले. विज्ञान शिक्षक सुरेश भातकांडे यांनी कवी सुधाकर देशमुख यांची कविता सादर केली. जायंट सखीच्या वतीने पर्यावरण दिवस साजरा. जायंट सखी समूहाच्या वतीने कॅम्प येथील राणीच्या बागेमध्ये वृक्षारोपण करून पर्यावरण दिवस साजरा करण्यात आला. या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारची फुलांची, फळांची झाडे लावण्यात आली. हा उपक्रम राबवण्यासाठी जायंट सखीच्या उपाध्यक्ष सुलक्षणा शिनोळकर यांचे योगदान लाभले. सखीच्या सदस्या वरदा अंगडी यांनी झाडे दिली. या उपक्रमासाठी जायंट्स फेडरेशनचे अध्यक्ष शिवकुमार हिरेमठ हे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. त्यांनी पर्यावरण दिनाचे महत्त्व सांगितले. यावेळी अध्यक्षा शीतल पाटील, सेक्रेटरी दीपा मुदगेकर, उपउपाध्यक्ष प्रिया बांदिवडेकर, खजिनदार दीपा पाटील, माजी अध्यक्षा अपर्णा पाटील, नम्रता महागावकर, स्वाती फडके, अर्चना कंगराळकर, रश्मिता यादव, भाग्यश्री पवार, विद्या बांदिवडेकर, संजना पाटील, ज्योती पवार, राजश्री हसबे आदी उपस्थित होते. नव्या रेल्वे मार्ग भूसंपादनासाठी योग्य दर देण्याची मागणी. नियोजित कित्तूर मार्गे बेळगाव ते धारवाड रेल्वे मार्गासाठी शेतकऱ्यांच्या भूसंपादित केल्या जाणाऱ्या जमिनीला योग्य दर द्यावा, तसेच शेतकऱ्यांना त्रास होऊ नये यासाठी भूसंपादित केल्या जाणाऱ्या जमिनीमध्ये आवश्यक मूलभूत सुविधा उपलब्ध करून द्याव्यात, अशी मागणी बेळगाव तालुक्यातील हिरेबागेवाडी आणि हुलीकट्टी गावच्या शेतकऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे केली आहे. तसेच या मागणीची पूर्तता न झाल्यास जमिनी देण्यास नकार देऊन तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही शेतकऱ्यांनी दिला. बेळगाव जिल्हाधिकारी कार्यालय आवारामध्ये शुक्रवारी सकाळी मोठ्या संख्येने जमलेल्या हिरेबागेवाडी आणि हुलीकट्टी गावातील शेतकऱ्यांनी या मागणीचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना सादर केले. जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन यांनी निवेदनाचा स्वीकार करून मागणीचा सहानुभूतीपूर्वक विचार केला जाईल असे आश्वासन दिले. जायंट्स परिवारतर्फे वृक्षारोपण उपक्रम संपन्न. जागतिक पर्यावरण दिनाच्या निमित्ताने जायंट्स ग्रुप ऑफ परिवार यांच्यातर्फे युद्ध स्मारक गार्डन हिंदवाडी येथे विशेष वृक्षारोपण उपक्रम राबविण्यात आला. केवळ दोन तासांमध्ये पस्तीसहून अधिक रोपे लावण्यात आली. खड्डे खोदणे आणि झाडे लावण्याचे काम सर्व सदस्यांनी उत्साहाने पार पाडले. यावेळी उपस्थित सदस्यांमध्ये अध्यक्ष सचिन केळवेकर, उपाध्यक्ष तानाजी शिंदे, सदस्य प्रशांत सुगंधी, अभिषेक वाईंगडे, अजित तडकोड, भावेश पाटील, आरुष कामत, फेडरेशनचे उपाध्यक्ष श्रीधन मुळीक, सचिव प्रवीण त्रिवेदी आदींचा समावेश होता. निवृत्त शिक्षिका शीतल बडमंजी यांचे निधन. मेणसे गल्ली येथील रहिवासी आणि विद्यार्थीप्रिय शिक्षिका शीतल हरिभाऊ बडमंजी वय बावन्न यांचे शुक्रवारी पहाटे अल्पशा आजाराने निधन झाले. त्यांच्या पश्चात आई, एक भाऊ, दोन बहिणी असा परिवार आहे. त्या कॅम्पमधील मराठी विद्यानिकेतनच्या ज्येष्ठ शिक्षिका होत्या. याचबरोबर स्मार्ट न्यूजचे आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.